नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आताच्या व्हिडिओमध्ये आपण संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत धुळेमध्ये जे भरती निघालेली आहे तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त जागा पाहिलेल्या होत्या आणि याची अंतिम तारीख पाहिलेली होती, पण आताच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची पात्रता काय आहे, कोणत्या पदासाठी तुम्ही सातवी पासवर अर्ज भरू शकता, कोणत्या पदांची पात्रता दहावी पास आहे आणि तुम्हाला एक्झाम शुल्क कशा प्रकारे भरावा लागेल, तर ते संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ मित्रांनो हा शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, ही जी भरती आहे दोन संस्थेमधून निघालेली होती. त्यामध्ये पहिली संस्था आहे श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे. तर यामध्ये बघा कोणकोणत्या पदांचा समावेश आहे. आरोग्य परिचर एकूण सात जागा आहे आणि मित्रांनो यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे दिलेलं आहे. एस सी, एस टी, विजा, भज ब, भज क, भज ड, विमा प्र, O B C, E W S खुला. ठीक आहे, हे मित्रांनो अर्ज भरताना हे कास्टनुसार जागा व्यवस्थित चेक करायच्या. ठीक आहे, प्रयोगशाळा परिचर सात जागा होत्या, नंतर शिपाई पाच जागा, नंतर पहारेकरी पाच जागा, नंतर परिचर एक जागा, नंतर दप्तरी एक जागा, नंतर विच्छेदन परिचर पाच जागा, नंतर प्राणीगृह परिचर तीन जागा, नंतर सफाईगार दोन जागा. नंतरची संस्था आहे सर्वोपचार रुग्णालय धुळे. या ठिकाणी बघा कोणकोणत्या पदांचा समावेश आहे. शिंपीची एक जागा यामध्ये, नंतर दंतपरिचर एकच जागा आहे, नंतर उद्वाहन चालक एकच जागा आहे, नंतर वसतिगृह सेवक मेस सेवक एकच जागा आहे, नंतर कक्षसेवक एकतीस जागा आहे, धोबीची चार जागा आहे, नंतर शिपाईचे पाच जागा आहे, नंतर चौकीदारच्या तीन जागा आहे, नंतर प्रयोगशाळा परिचर एकच जागा आहे, नंतर माळीची एकच जागा आहे, नंतर महिला कक्षसेवक कक्ष आया महिला आया नऊ जागा, नंतर बाह्य रुग्णसेवक चार जागा, पहारेकरी तीन जागा, प्रमुख स्वयंपाकी चार जागा, सहस्वयंपाकी दोन जागा, स्वयंपाकी सेवक पाच जागा, क्षयकिरण सेवक तीन जागा, सफाईगार चोवीस जागा. ठीक आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं, अर्ज भरताना तुम्हाला आपल्या कास्टनुसार जागा व्यवस्थित चेक करावा लागेल. ठीक आहे, कास्टनुसार जागा चेक करायच्या नंतरच अर्ज भरायचा. या ठिकाणी सफाईगारच्या चोवीस जागा आहे, ते पण ओपन कॅटेगरी. जर तुम्ही वयोमर्यादेत बसत असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरायचा. ठीक आहे, तर यामध्ये अपंग विद्यार्थी पण अर्ज भरू शकतात. तर एकूण एकशे सदतीस जागेची भरती निघालेली आहे. तर बघा मित्रांनो, याची वयोमर्यादा काय मागितली आहे तर बघा यामध्ये अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दोन वर्ष वाढवून देण्यात आलेले आहे. तर ओपन कॅटेगरीला होणारा चाळीस वर्षापर्यंत आणि मागासवर्गीय उमेदवाराला होणार आहे पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा, लक्षात ठेवायचं.
ओपन कॅटेगरीला चाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा आणि मागासवर्गीयांना पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा. तर बघा मित्रांनो, सफाई कर्मचारी जी पोस्ट आहे याची पात्रता फक्त सातवी पास आहे. सफाईगार या पोस्टसाठी जर अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला सातवी पास उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि कमीत कमी सातवी पास मित्रांनो या ठिकाणी चालेल आणि सर्व पदांसाठी दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर सफाईगार या पदासाठी सातवी पास आणि उर्वरित पदासाठी दहावी पास असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरीला एक हजार, मागासवर्गीयाला नऊशे रुपये आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क या ठिकाणी माफ आहे. तर बघा मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे चोवीस जानेवारी. चोवीस जानेवारी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि अर्ज भरायला सुरुवात हे तीन जानेवारीपासून होणार आहे. तीन जानेवारी ते चोवीस जानेवारीच्या दरम्यान तुम्ही आपला अर्ज केव्हा पण भरू शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, I B P S company तुमची भरती प्रक्रिया घेणार आहे. ठीक आहे, I B P S कंपनीमार्फत तुमची परीक्षा होणार आहे. तर संपूर्ण माहिती मित्रांनो या पी डी एफमध्ये दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर ही पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपली पी डी एफ डाउनलोड करायची. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.